नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामधली ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी अपडेट आहे, कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणामधल्या सातही आरोपींवर आता MCOCA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारवाई झालेली आहे. आणि या प्रकरणातला जो आठवा आरोपी होता अर्थात सिद्धार्थ सोनावणे, ज्यांनी या संदर्भातली माहिती जी आहे संतोष देशमुख नेमके कुठे आहेत, काय आहेत हे अपहरणाच्या दिवशी या आरोपींना सांगितलं होतं. अशा टोटल 8 जणांवरती ही MCOCA कायद्याअंतर्गत आता कारवाई झालेली आहे. खरं तर ही कारवाई व्हावी यासाठी अनेक दिवसांपासून मागणी होत होती आणि आता अर्थातच मुख्यमंत्र्यांनी सुद्धा असा शब्द दिला होता की ही कारवाई होईल आणि अर्थात ही कारवाई आज झालेली आहे. याच संदर्भात आज आपण लाईव्ह या कार्यक्रमामध्ये आहोत आणि माझ्याबरोबर आहे टॉप न्यूज मराठीचे वृत्त संपादक संदीप चव्हाण सर. सरांकडून जाणून घेणार आहोत. सर, सगळ्यात पहिलं तर खूप मोठी ब्रेकिंग न्यूज आहे ही.
नक्कीच नक्कीच समृद्धी, मुळातच आतापर्यंत संपूर्ण महाराष्ट्र नव्हे देशभरात बीडच्या या हत्याकांडाचं प्रकरण गाजतंय आणि या प्रकरणातील सर्व आरोपींवर म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात जे आरोपी आहेत त्या सगळ्यांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा म्हणजे Maharashtra organised crime controlled act हा लावण्यात आलेला आहे. ही सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. यामधले जे समृद्धी आरोपी आहेत त्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे, जयराम चाटे, महेश केदार, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे या 7 जणांवर तर आता MCOCA लावण्यात आलेला आहेच. पण जसं तू मगाशी सांगितलं प्रेक्षकांना, सिद्धार्थ सोनवणे हा जो टिप्पर होता यानं केज पासून मस्साजोग पर्यंत संतोष देशमुख कुठल्या कुठल्या लोकेशनवर आहे याची माहिती आरोपींना दिली होती, त्याला देखील या प्रकरणात मोक्का लावण्यात आलेला आहे. आता हे जे 7 आरोपी आहेत यांच्यावर मोक्का लावण्यात आला याचाच अर्थ काय आहे? अर्थातच ही केस आणखी स्ट्रॉंग होणार आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विधिमंडळामध्ये जे म्हटलं होतं की याच्यातल्या कोणत्याही व्यक्तीला सोडणार नाही, वेळ प्रसंगी त्यांच्यावर मोक्का लावल्याशिवाय राहणार नाही. मोक्का म्हणजे संघटित गुन्हेगारी या माध्यमातून जे आरोपी हा सगळा घाट घालतात किंवा प्रकार घडवतात त्यांच्यावर मोक्का लावण्यात.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न आहे की ही कारवाई नेमकी कशी होते आणि या सगळ्याचा परिणाम या आरोपींवरती किंवा या तपासावरती काय होईल?
नक्कीच आपल्याला आठवत असेल, मुळातच 24 जून आणि 24 फेब्रुवारी 1999 रोजी टाडा ऐवजी महाराष्ट्रात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायदा लावण्यात आला. अर्थात यामुळे झालं काय, तर जो पोलिसांना आरोपींकडून तपास करायचा असतो त्यासाठी त्यांना 90 दिवस मिळतात. या 90 दिवसात चार्जशीट फाईल करायचं असतं. पण मोकामध्ये तसं नाही. मोकामध्ये तुम्हाला 6 महिन्यांची मुदत मिळते, म्हणजे साहित्यिक 18 म्हणजे 180 दिवस तुम्हाला तब्बल मिळतात, म्हणजे 3 महिन्यांपेक्षा 3 महिने एक्स्ट्रा वाढवून मिळतात. आणि यामुळे आरोपींची कस्टडी घेऊन त्यांना जास्तीत जास्त चौकशीसाठी सामोरं आणू शकता. दुसरी गोष्ट, यामध्ये तुम्हाला जामीन मिळत नाही, म्हणजेच मोक्का कायद्यातील 21(3) या कायद्यानुसार तुम्हाला अटकपूर्व जामीन, ज्याला आपण अँटिसिपेटरी बेल म्हणतो, तो तुम्हाला मिळवता येत नाही. त्यामुळे पोलीस तुमच्याकडनं तपास करू शकतात. दुसरी गोष्ट, मोक्का कायद्याअंतर्गत सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे, तर जर एवढ्या दिवसांमध्ये जर तुम्हाला ठोस पुरावा सादर करता आला नाही त्या आरोपी विरोधात, मग मात्र त्याला वर्षभरानंतर जामीन मिळू शकतो. अर्थात हा सगळा जो प्रवास आहे तो या बाबतीत का घडला, त्याचं कारण असं, जर आता आपण बघितलं तर मुळातच 30 दिवस उलटून गेलेत समृद्धी, म्हणजे साधारण 31-32 दिवस झालेत आता, तरी देखील आरोपींकडून जी काही ठोस पुरावे आपल्याला हस्तगत करायला पाहिजे होते तेवढे काही करता आले नाहीत. किंवा विष्णू चाटे सारखा माणूस तर तो अजून सहकार्यच करत नाही असं पोलीस तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याची वारंवार कोठडी वाढवून घ्यावी लागते. आता तर तो मॅजिस्ट्रेट कस्टडीत गेलेला आहे, म्हणजे न्यायालयीन कस्टडीमध्ये, त्यामुळे साहजिकच तो तिकडे बेलसाठी अप्लाय करणार. पण SIT त्याला खंडणीच्या गुन्ह्यातून इकडे खुनाच्या गुन्ह्यात मात्र निश्चितपणे त्याच्यावर PC मागता येऊ शकते, कारण की तो दोन्ही ठिकाणी आरोपी आहे. पण हे सगळं असं इकडे तिकडे खेळवत बसण्यापेक्षा सगळ्यांवर मुक्का लावल्यामुळं त्याचा बेनिफिट हा झाला की आता हे सगळे आरोपी जामीन यांना मिळू शकणार नाही. विष्णू चाटेचा तर जामीन मिळवण्याचा विशेष संपलेला आहे, त्यामुळे आता त्याच्याकडनं मोबाईल हस्तगत करणं, त्यातले CDR तपासणं, परवा valmikkaradचे पण आवाजाचे नमुने तपासले गेले, विष्णू चाटेचे आवाजाचे नमुने तपासले गेले. माझ्या तू काल लाईव्हला बसली होती तेव्हा तू हे सांगितलं पण होतं प्रेक्षकांना की विष्णू चाटेला किती कोठडी मिळालेली आहे आणि तो काय असा पुरावा आहे जो valmikkarad यामध्ये सापडू शकतो. आता प्रश्न समृद्धी हा उरतो की मोका जो लावलेला आहे तो कुठपर्यंत उपयोगाचा आहे का, तो कशासाठी लावण्यात आला, याच्यावर कोणाचा प्रेशर आहे?
नक्कीच सर, आपण जर पाहिलं तर जसं आत्ता तुम्ही म्हटलात की याच्यावर कोणाचं प्रेशर आहे का, गेल्या अनेक दिवसांपासून सरकारवर आणि पोलीस यंत्रणांवर सुद्धा मोक्का लावण्यासाठी खूप जास्त प्रेशर क्रिएट करण्यात आलं होतं. अगदी पहिल्या दिवसापासून ही मागणी होत होती आणि कदाचित तुम्हाला असं वाटतं का की या प्रेशरमुळेच कदाचित हे लावलेलं असावं?
कसं आहे मुळात म्हणजे आता म्हणजे माजिद मेमन नावाचे ज्येष्ठ वकील त्यांनी या बाबतीत असं म्हटलेलं आहे की एखादी व्यक्ती म्हणजे एक विशिष्ट व्यक्ती बघून मोक्का लावणं, मीडियाचा दबाव आहे, राजकारणी काही विरोधक आहेत त्यांचा दबाव आहे, जनमानसांचा दबाव आहे, एवढ्या सगळ्या प्रेशर खाली जर मोक्का लावला गेला तर तो टिकवता पण आला पाहिजे शेवटपर्यंत.
आणि मग जर तो टिकवता आला नाही तर मग हे मोक्कातून बाहेर येऊ शकतात. त्यामुळे या मागचं नेमकं काय कारण आहे यांना मोक्का लावण्यात आलाय, तर निश्चित आहे संपूर्ण जनमानसामध्ये या बीड हत्याकांडाविषयी अत्यंत रोष उत्पन्न झालेला आहे. मीडिया जर तू आता पाहिलं सर्व प्रसार माध्यमांमध्ये केवळ फोकस्ड बीड हत्याकांड आहे आणि या मागचं कारण एकच की बीड मधले रोज नवनवीन खुलासे समोर येतात. त्यामुळं यांना मोक्का लावणं गरजेचं का झालं, तर याच्यातल्या आरोपींना जशी त्यांची पोलीस कस्टडी संपते तेव्हा त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जातात आणि मग जर त्यांना बेल मंजूर झाला तर मग या आरोपींना परत शोधणं, त्यांना पुन्हा कारवाई करून त्यांना अटक करणं हे फारच जिकिरीचं होऊ शकतं. शिवाय ते बाहेर गेल्यानंतर पुरावे नष्ट करू शकतात, पुराव्यांमध्ये काहीतरी ढवळाढवळ करू शकतात, ते घडूच नये यासाठी थेट 6 महिने यांना मोक्कांतर्गत आत ठेवणं हे यासाठी अत्यंत महत्वाचं होतं. त्यामुळे मोक्का लावला याचं स्वागत निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने केलं असेलच निश्चित आणि करतात देखील. प्रश्न हा उरतो, जर आता यांना मोक्का लावला आणि या मोक्कांतर्गत यांच्यावर शिक्षा झालीच तर काय होऊ शकतं? दोषींना जन्मठेप 5 लाखांरुपयांपर्यंतच्या दंडाच्या शिक्षेची तरतूद आहे, दोषींची मालमत्ता जप्त करण्याची तरतूद आहे, आरोपपत्र दाखल करण्याची मुदत 6 महिन्यांपर्यंत आहे. त्यामुळे आता तुम्हाला चार्जशीटचा काळ वाढलेला आहे, तर त्याचा फायदा काय झाला, तुम्हाला CDR तपासणं, आणखी या सगळ्यांचे इंटरकनेक्शन काय आहेत का, म्हणजे एक्स्टॉर्शन आणि जो काही खून झालेला आहे या दोन गोष्टींमध्ये काही इंटरलिंक आहेत का, जे बरेच अनेक्स डॉट्स आहेत ते डॉट्स जोडण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो, नेक्सस काय आहे ते तोडण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो, जामीन मिळण्यात अडचणी येऊ शकते. म्हणजे हा सगळा बेनिफिट निश्चितपणे फायद्याचा आहे, जो पोलिसांच्यासाठी फायद्याचा ठरलेला आहे. आणि आता मुख्यमंत्र्यांवर जो दबाव होता की उद्या हे आरोपी जर कदाचित सुटले तर पुन्हा काय करायचं, किंवा या 3 महिन्यांच्या कालावधीत जर त्यांच्यावर चार्जशीट नाही फाईल होऊ शकली किंवा ती अत्यंत तुटपुंजी चार्जशीट किंवा ज्याच्यात ताकदच नाहीये, बळच नाहीये, तर उद्या हे जर आरोपी जामिनावर सुटली किंवा पुरावा सुटली तर काय करायचं, तर ते प्रेशर आता कमी झालेलं आहे. म्हणजे सरकारवरचं प्रेशर कमी झालं, पब्लिकचा रोष देखील कमी होऊ शकतो याच्यामुळं आणि त्याचा बेनिफिट पोलीस तपासाला नक्कीच होऊ शकतो.
सर, जसं तुम्ही आता म्हटलात की हा जो कायदा आहे आणि हा कायदा आता मोक्का अंतर्गत कारवाई झाल्यामुळे राज्यभरातून खरं तर याचं स्वागत केलं जात आहे. असंच स्वागत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांकडून सुद्धा करण्यात आलंय. त्याचबरोबर ज्या आमदारांनी या प्रकरणामध्ये वेळोवेळी आवाज उठवला होता ते आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा यामध्ये आता या सगळ्याच प्रकरणाचं, या सगळ्या कारवाईचं खरं तर स्वागत केलेलं पाहायला मिळतंय. त्यावरती काय वाटतंय सर?
नक्कीच. मुळात कसं आहे, मुळात सुरेश धस असतील किंवा इतर सगळे आमदार असतील किंवा राजकीय विरोधक असतील, विरोधक असं आता म्हणता येणार नाही, त्याचं कारण असं की प्रत्येक जणांनी याच्यात आवाज उठवला पाहिजे आणि प्रत्येकाने उठवला. असं कोणीच नाही की महाराष्ट्रातला कुठलाच माणूस असं म्हणत नाही की त्या जे कोण हत्या ज्यांनी केलेली आहे त्यांना तुम्ही सोडून द्या म्हणून. प्रत्येक जणांची हीच इच्छा आहे, जो कोण याच्यातला दोषी असेल त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आता प्रश्न हा उरतो, सुरेश धस यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं तसं ते बोलले, जे बोलले तसं ते केलं. आता प्रश्न हा उरतो, केवळ मोक्का लावून चालणार आहे का? तर नाही. जेवढे आता दिवस मिळालेले आहेत त्या दिवसांमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ताकदीनं या आरोपींकडून तपास करून घेणं. तुला आठवत असेल अजूनही एक आरोपी फरार आहे, जो फरार आहे त्याच्यावर मोक्का लागला.
हो.
विशेष म्हणजे तो आरोपी फरार आहे आणि त्यात त्याच्यावर मोक्का लागलाय. त्याच्या बाबत बक्षीस पण जाहीर केलेलं आहे पोलिसांनी.
हो हो
त्यातले दोन तर सापडले होते, ते सुधीर आंधळे आणि आणखी एक जण सापडला होता त्याच्यासोबत, सिद्धार्थ सोनवणे. पण तो या 7 जणांच्या हत्येमध्ये नाही, पण तो कटात आहे, म्हणजे क्रिमिनल कॉन्स्पिरसीमध्ये 120 ब मध्ये येतो.
हम्म
आणि निश्चितपणे त्या सिद्धार्थ सोनवणेला टीप यांनी दिली म्हणून त्याला अटक झाली होती. आता नुसती अटक नाही झाली, त्याच्यावर मोक्का लावण्यात आला. त्यामुळे त्याच्याकडनं आणखी काही माहिती काढता येऊ शकते. कृष्णा आंधळे कुठे लपलेला आहे, कुठल्या बिळात जाऊन बसलाय हे देखील आता शोधता येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जसं तू मागाशी म्हणालीस की कुटुंबाने असं म्हटलं की स्वागत आहे, पण त्यांनी वाल्मिक कराडला देखील मोकळं सोडू नका असं देखील म्हटलेलं आहे.
हम्म
त्याच्यावर देखील कारवाई व्हायला पाहिजे. पण झालंय असं, हत्येच्या गुन्ह्यातल्या आरोपींवर मोक्का लागलेला आहे, खंडणीच्या गुन्ह्यातल्या आरोपींवर नाही.
नाही,
विष्णूसाठी एकमेव अशी व्यक्ती आहे जी हत्येत पण आहे आणि दोन्हीकडे, म्हणजे valmikkarad एकमेव अशी व्यक्ती आहे जी खंडणीत आहे पण हत्येमध्ये नाही.
दोन्हीकडे.
त्यामुळे आता तो तिकडे अजून वर्ग होत नाहीये. आता वाल्मिक कराडची जेव्हा पीसी संपत्ती येईल आणि तो जेव्हा पुन्हा एकदा कोर्टात समोर जाईल त्यावेळी नेमकं काय होतंय, तेव्हा त्याला पीसी मिळते का किंवा त्याला कस्टडी, न्यायालयीन कस्टडी मिळते का? पण आता तो भाग जवळपास संपत आलेला आहे, कारण की खंडणीतला जो आरोपी आहे valmikkarad, त्याला जर 302 मध्ये घेतला तर निश्चितपणे नववा आरोपी मोक्का लागलेला हा valmikkarad असू शकतो. म्हणजे अजूनही पुढे पोलिसांना संधी आहे,
हम्म पण सर खरंच MCOCA कायद्याअंतर्गत ही जी काही कारवाई झाली, या कारवाईचा पोलीस तपासाला किंवा आता CID असेल, SIT असेल, या सगळ्यांना खरंच तितकासा फायदा होईल असं वाटतंय?
नक्की होऊ शकतो. त्याचं कारण असं की अजूनही विष्णू साठेचा मोबाईल सापडलेला नाही. तो मोबाईल घरी जाऊन त्याची झाडाझडती घेतली तरी सुद्धा तो तपास कार्याला सहकार्य करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या मोबाईलमध्ये जे काही CDRs आहेत, म्हणजे उदाहरणार्थ valmikkarad त्याच्याच मोबाईलवरून प्रकल्प अधिकारी आवाजाचे जे होते सुनील केमू शिंदे यांना म्हणाला होता नाहीतर तुझे हातपाय तोडू, अशी धमकी दिली होती.
हम्म
आता तो CDR जरी मिळाला किंवा आवाजाचा नमुना जरी मिळाला असला तरी आणखी असे बरेच काही संदर्भ असतील जे संदर्भ जोडण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो. दुसरी गोष्ट, सुदर्शन घुले याचं तपासात नेमकं काय झालं हे पुढे आलंय का अजून माहित नाही. अर्थात सुदर्शन घुले असतील, सुधीर सांगळे असेल किंवा आणखी तो सिद्धार्थ सोनवणे असेल, प्रतीक घुले असेल, महेश केदार असेल, यांच्याबाबत काय तपास काढला हे अजून आपल्याला माहित नाही. त्यामुळे या सगळ्या आरोपींना आता एकत्रित एका कायद्याखाली आणणं, म्हणजे मोक्काखाली आणणं, ज्याला आपण MCOCA म्हणतो, त्या एका कायद्याखाली आणणं हे निश्चितपणे पोलिसांना फायद्याचं ठरलं. आता SIT जोमानं ताकदीनं कामाला लागू शकते, CIDचा तपास वाढू आणि वेगानं वाढू शकतो. दुसरी गोष्ट, आता ह्याच्यात हस्तक्षेप, राजकीय हस्तक्षेप होत नाही, कारण की मोकासारखा कायदा लागल्यानंतर मोकासारख्या कायद्यातल्या आरोपीला सोडण्यासाठी जर कोणी प्रयत्न केले तर निश्चितपणे त्याच्याकडे संशयाची सुई जाऊ शकते.
हम्म
आणि काल का परवाच आपण एक बातमी लावली होती, जो आपल्याला आठवत असेल, येरवडा जेलमधनं जो पठ्ठ्या मोका अंतर्गत ज्यावर कारवाई होती आणि त्यातून तो सुटला होता आणि बाप आला तुमचा बाप आला म्हणून रस्त्यावर त्याची रॅली काढली, त्याच माणसाला परत मग आम्ही तुमचे बाप आहोत असं पोलिसांनी पुन्हा पकडून त्याला पुन्हा एकदा गसार केलेला आहे.
हम्म बरोबर.
त्यामुळे मोकातल्या आरोपीला एवढं सहजासहजी जामीन मिळणं आणि परत मी आता मोका काहीतरी करायला असं होत नाही, कारण की तुमच्या नावावर मोका नोंद झालेला असतो. त्यामुळे तुम्हाला निश्चितपणे जिथं जिथं पुन्हा संघटित गुन्हेगारी घडेल त्या त्यावेळी तुमचं नाव पहिल्यांदा घेतलं जाईल.
नक्कीच आपण बघतोय की या प्रकरणामधली ही सगळ्यात मोठी अपडेट होती की आता या सगळ्याच जे आरोपी आहेत त्या 8ही जणांवरती MCOCA कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. आणि ही या प्रकरणातली सगळ्यात मोठी अपडेट यासाठी आहे कारण ही अपडेट आल्याच्या नंतर आता सरकारवरचं जे प्रेशर होतं ते प्रेशर थोडंसं कमी झालेलं आहे, तपास यंत्रणांवरती प्रेशर होतं तेही कमी झालंय. त्यामुळे त्यांना त्यांचं काम त्यांच्या पद्धतीने करण्यासाठी आता एक चांगला वेळ मिळणार आहे. चांगल्या मेंटॅलिटी मधून जाऊन हे सगळेजण आता कामावर फोकस करू शकतात. जे आजूबाजूला जो रोष व्यक्त होत होता जनतेतून तो सगळा कमी होऊ शकतो. त्यामुळे या सगळ्याचा खरंच खूप जास्त फायदा होऊ शकतो.
नक्की समृद्धी, मुळात प्रश्न असा आहे की जे आता ज्या आरोपी अटकेत आहेत किंवा ज्यांच्यावर मोक्का लागलेला आहे त्यांनी आधी काय केले? मला आठवत होतं की पॅकेज केलं होतं हे सगळे सुदर्शन घुले आणि यांच्यावर काय काय गुन्हे दाखल आहेत, आपण त्याची एकदा उजळणी घेऊयात म्हणजे प्रेक्षकांना लक्षात येईल. मुख्य आरोपी सुदर्शन घुले, तुला आठवत असेल आज सुदर्शन घुले तू एक पॅकेज केलं होतंस, तो मिशी काढून किंवा लुक चेंज करून अगदी गुजरात, मग गिरनार मंदिर 11,000 पायऱ्या चढला होता पठ्ठ्या, आणि मग बरंच काय काय भिवंडी भिवंडी कनेक्शन फिरून आला होता.
गुजरातला गेला होता.
याच्यावर 10 वर्षात 10 गुन्हे दाखल आहेत. म्हणजे मोकांतर्गत काय लागतं, 10 वर्षात तुमच्यावर 2 आरोप तर दाखल असली पाहिजेत संघटित गुन्हेगारी, आणि त्यात तो 100% बसतो. आता धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुलेवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गंभीर गुन्हा देखील नोंद आहे. केज पोलीस ठाण्यात एकूण 8 गुन्हे आहेत, मारहाणीचे, चोरीचा, नंतर अपहरणाचा, 2019 मध्ये खंडणीचा आणि अंबाजोगाई शहरात फूस लावून पळवण्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. म्हणजे हा किती सराईत गुन्हेगार आहे. महेश केदार, विचार म्हणजे तू मला सांग, याच्या आधी सुदर्शन गुलेंनी एवढं सगळे तिथं कृष्णकृत्य केली, पण याचं कधी नाव ऐकलं होतं का आपण?
कधीच नाही, कधीच नाही.
म्हणजे प्रश्न हाच पडतो, मग ही मोकाटच फिरत होते ना, हे बोंबलत फिरत होते, यांच्यावर कोणीही काही कारवाई करत नव्हतं. म्हणजे याच्या आधी सुदर्शन घुले अटकेत आहे असं कधी आपल्याला आठवतंय का? नाही. महेश केदार याच्यावर सुद्धा धारूर पोलीस ठाण्यात 5 गुन्हे आहेत मारामारीचे, चोरी, दुखापत करणे, 2023 मध्ये खुनाचा प्रयत्न करणे असे गुन्हे दाखल आहेत. सरपंच देशमुख हत्या प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल आहेच. जयराम चाटे 21 वर्षाचा हा, काय याच्यावर 3 गुन्हे दाखल आहेत 2022 ते 2024, 3 वर्षात 3 गुन्हे. धारूर पोलीस ठाणे, हे बघ, धारूर पोलीस ठाणे या सगळ्यांनीच भरलेलं आहे. हा, एक गुन्हा खुनाचा प्रयत्न, केज पोलीस ठाण्यात दुखापतीचा गुन्हा आणि पुन्हा सरपंच देशमुख हत्या प्रकरणात. प्रतीक घुले 24 वर्षाचा, हाच तो पट्ट्या होता ज्यानं valmikkarad बाप बापत असतो म्हणून त्याचं ते काय फेसबुक पोस्ट व्हायरल झाली होती, आठवत असेल तुला, अगदी 9ला खून झाला आणि 10लाच काहीतरी सगळं घडलं होतं.
बरोबर.
2017 ते 2024 8 वर्षांमध्ये एकूण 5 गुन्हे दाखल आहेत. मारहाण, दुखापत करणे, गर्दी मारामारी, that's called organise crime, आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण. आता कृष्णा आंधळे हा अद्याप फरार आहे. 2020 ते 2024 4 वर्षात 6 गुन्हे आहेत धारूर पोलीस ठाणे. हा, म्हणजे धारूर पोलीस ठाणे काय, आता मला वाटतं समृद्धी याच्यावर एक वेगळं पॅकेज करावं की या पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत.
हो.
मारामारीचे 3 गुन्हे, 2023 मध्ये खुनाचा प्रयत्न, शिवाय अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात 2023 मध्ये खंडणीचा गुन्हा आणि केस ठाण्यात आता संतोष देशमुख हत्या प्रकरण. सुधीर सांगळे याचा देखील या प्रकरणात सहभाग आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरण. म्हणजे थोडक्यात काय, सगळे हे जे काही गुन्हेगार आहेत ना, 20 ते 27-28 या दरम्यान आहेत सगळे वयाचे, आणि हे सगळे बंदुका घेऊन खुनाचा प्रयत्न, खून, मारामारी, चोरी, दरोडे, हत्या. आणखी एक नाव गाजतंय, गोट्या गित्ते. त्याच्यावर थोड्याच वेळात आपण TOP NEWS MARATHIवर गोट्या गित्ते कोण याचं एक पॅकेज पाहू शकाल. पण प्रश्न असा आहे की या गोट्या गित्ते सारखी, कृष्णा आंधळे सारखी, सुधीर सांगळे सारखी ही सगळी जी गुंडपुंड जमा केली गेली, याचा मेन म्होरक्या हा काय जे सुरेश धस सांगतायत, त्याच्यावरती अजून मोका नाहीये, तो अजून खंडणीच्या गुन्ह्यात आहे, एक्स्टॉर्शन केसमध्ये आहे.
आणि त्याच्यावरतीच अजून मोका नाही.
त्यामुळे याचं या सगळ्यांशी काय कनेक्शन आहे हे जर तुम्हाला सिद्ध करायचं असेल किंवा हे जर प्रूव्ह करायचं असेल किंवा हे जर फाइंड आउट करायचं असेल तर तुम्हाला या आरोपींना सोडून चालणार नाही. त्यामुळे त्यांच्यावर मोक्कांतर्गत कारवाई करणं गरजेचे होते.
पण सर, आता या सगळ्या प्रकरणानंतर तुम्हाला असं वाटतं की एक सगळं जे प्रेशर बनलं होतं त्यामुळेच खरं तर मोक्काची कारवाई या सगळ्या आरोपींवरती झाली, valmikkaradवर देखील होऊ शकते असं वाटतं?
नक्की. त्याचं कारण असं की आता तो खंडणीच्या गुन्ह्यात आहे. खंडणीच्या गुन्ह्यात जरी असला तरी त्यांनी 10 वर्षात काय गुन्हे केलेत हे पण पॅकेज आपण केलं होतं, त्यामुळे त्याच्यावर बरेचसे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे कदाचित वाल्मिक कराडवर सुद्धा आता मोक्कांतर्गत कारवाई होऊ शकते. आताच काही माहिती आपल्या हाती आली की त्याला डोळ्याचा संसर्ग झालाय. मध्ये आपण एक पॅकेज केलं होतं, स्लीप ॲपनिया वगैरे, त्याला बरंच काय काय आहे.
ॲपनिया, येस.
हे सगळे जरी असलं तर मग तू एवढे जेव्हा गुन्हे करत होतास तेव्हा तुला काही घडत नव्हतं. तू आता फरार होता 19 दिवस, तेव्हा काय मशीन घेऊन फिरत होता का तू? त्यामुळे तू माझ्यामध्ये अविनाश बोंडेंची तू प्रतिक्रिया घेतली होती की ते फार गरजेचं आहे, नाहीतर माणसाचा मृत्यू होऊ शकतो, माणूस एक मदतीला लागतो वगैरे असं तसं.
हो.
अरे यांनी सळो की पळ करून सोडलं पोलिसांना, इतकं की CID पोलिसांच्या सुद्धा हाती लागला नाही शरणाला, 150 जणांच्या.
150 जणांच्या.
त्यामुळे हे काही म्हणजे valmikkarad जे काही सांगतोय ना, म्हणजे 10 वर्ष तुला डोळ्याचा संसर्ग आणि राखेत आयुष्य घालवलं तू, तिची काही राख त्वचेचे आजार बिजार, मग तुला त्याचा त्रास नाही झाला, सर्वसामान्य त्रास होतो ना बाबा. याचा अर्थ हे सगळे मोठमोठ्या गाडीतनं आणि घोड्यातनं फिरणार आणि हे उद्या सर्वसामान्यांना त्रास देत बसणार. valmikkaradवर 100% लवकरच मोका लागण्याची शक्यता आहे. आणि खंडणीच्या गुन्ह्यात त्याचं जे काही त्याच्यावर जो काही गुन्हा दाखल आहे त्याचा जर 302च्या गुन्ह्यामध्ये जर कनेक्शन निघालं तर पहिल्यांदा त्याला मोक्कांतर्गत कारवाई त्याच्यावर होणार हे निश्चित आहे. आता प्रश्न हाच उरतो समृद्धी, जे पोलिसांना दिवस मिळालेत ना ते वेळ वाया घालू नये. या 30 दिवसात काय तपास झाला अजूनही पोलिसांनी कोणालाही सांगितलेलं नाही आहे का?
बरोबर बरोबर.
महाराष्ट्रासमोर पत्रपरिषद घेऊन आलं का? कुठली हाय प्रोफाईल समृद्धी केस असली तर काय घडतं, त्याचे काय अपडेट्स आहेत, काय तपास झाला हे एसपींनी तरी किमान पोलीस आयुक्तांनी सांगणं गरजेचं असतं. पण ते आपल्यासमोर ना कुठल्या गृहमंत्री म्हणजे अगदी म्हणजे devendrafadnaviसांनी सुद्धा या संदर्भात काही माहिती नाही. अर्थात त्यांच्यातून तपासाचा भाग असू शकतो, तपासातले काही जर गोष्टी पुढे आल्या तर मिसयूज होऊ शकतो, याबद्दल मी मान्य करतो. पण सर्वसामान्यांसाठी नेमकं काय घडलंय बाबा, या प्रकरणामध्ये, याची माहिती तर देणं गरजेचं आहे.
हो, अशीच मागणी आज संतोष देशमुख यांच्या मुलीने सुद्धा केलेली आहे की पोलीस तपास कुठवर आला हे आम्हाला सांगा.
हा, कुठवर आलाय म्हणजे मुळात त्यांच्याच कुटुंबाला माहित नाही अशी परिस्थिती आहे. जे कुटुंब परवा मुख्यमंत्र्यांना भेटून गेलं, त्यामुळे सर्वसामान्यांना तर काय माहित होणार आहे. त्यामुळे हे पहिले माहित होणं गरजेचं, जेणेकरून काय हे अपडेट्स, भले तुम्ही तपासाचा भाग सांगू नका, ज्याच्यामुळे तपासात अडथळा निर्माण होईल ते भाग सांगू नका, हे प्रश्नच नाही, म्हणजे कोणीच असं मान्य करणार नाही. पण सर्वसामान्यांना किमान याची तरी भूमिका माहीत असायला पाहिजे किंवा आश्वस्त करायला पाहिजे, बाबा या प्रकरणात इथपर्यंत पोहोचवाय, हे धागेदोरे आहेत, हे आरोपी आहेत, या आरोपींना आम्ही जे पकडले त्यांच्याकडनं हे हाती लागलेलं आहे, जेणेकरून पब्लिकला हे कळेल की बाबा याचा तपास व्यवस्थित चालू आहे. पण ते अजूनही कुठपर्यंत आलेलं नाही. त्यामुळं प्रश्न हा उरतो की आता आज कुठे ना कुठेतरी महाराष्ट्राला एक लक्षात आलंय की बाबा चला यांच्यावर मोक्का लागलाय, पण आता नुसता मोक्का लागलाय म्हणून होत नाही, तो मोक्का लावल्यानंतर पुढची जी काही प्रोसिजर आहे त्यात त्या आरोपींना सगळ्यांना संघटित करून, ज्या आरोपींनी संघटन करून गुन्हे दाखल केले त्या सगळ्यांना एकत्र बसून चौकशी करून त्यांच्याकडून जास्तीत जास्त तपास करून या प्रकरणाला धसाच कसं लावता येईल याचा प्रयत्न करणे.
नक्कीच खरं तर ही या प्रकरणामधली खूप मोठी अपडेट होती. आता तरीही आणखी एक प्रश्न, जसं आपण आत्ताच म्हणालो की आणखी एक खूप मोठा प्रश्न आहे की वाल्मिक कराडचं 302 मध्ये त्याला वर्ग करण्यात येणार का आणि त्याच्यावरती सुद्धा MCOCA कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणार का, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न सध्या तरी उपस्थित झालेला आहे. तुर्तास तरी आता जी काही कारवाई झाली आहे त्याचं स्वागत आपण सगळे मिळून करूया आणि पोलिसांकडून किंवा CID असेल, SIT असेल, या सगळ्यांकडूनच आता सगळ्या जनतेला, संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना खूप जास्त अपेक्षा आहेत की आता या कारवाईनंतर तरी सगळ्यात जास्त आणि सगळ्यात स्पीडमध्ये हे सगळी जी कारवाई आहे किंवा हा सगळा तपास आहे तो चालू असेल.
नक्की नक्की समृद्धी, म्हणजे तू अगदी बरोबर मुद्दा मांडला की स्वागत करणं वगैरे अत्यंत महत्वाचं आहे, मी मान्य करतो. पण आता पोलिसांनी मात्र केवळ मोक्का लागलाय म्हणून शिथिल होण्यापेक्षा मोक्का लागलाय म्हणून आणखी अलर्ट होणं गरजेचं आहे. त्या कृष्णा आंधळेला अजून शोधता येत नाही, 32 दिवस झाले, सगळ्यात लहान वयाचा आरोपी तू 2-3 वेळा सांगितलेला आहेस.
हो.
अरे मुळात तो कृष्णा आंधळे सापडत नाही याचा अर्थ प्रश्न हा उरतो, मग त्याच्यासोबतचे जे साथीदार आत आहेत त्यांच्याकडनं तुम्ही तपास काय करून घेतलाय, तो कुठं आहे? अहो महाराष्ट्र पोलिसांची तुलना स्कॉटलंड पोलिसांची करतो आपण, अगदी त्याच्याही पलीकडे जाऊन करतो आपण. मग महाराष्ट्र पोलिसांमध्ये एवढी ताकद आहे की कुठलाही आरोपी असू दे त्याला सुतारका सरळ करतात महाराष्ट्र पोलीस. तर त्या पोलिसांना अजूनही तो कृष्णा आंधळे कुठे आहे हा सापडत नाहीये, त्याची लिंक भेटत नाहीये. जो गिरनार मंदिराच्या पायऱ्या उतरला पण परत वरतीच चढला नाही आणि या दोघांना गुंगारा देऊन तो बाजूला झाला, तो सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे. तर या दोघांना घ्या, चौकशीत घ्या, तपासात घ्या आणि त्या कृष्णा आंधळेचा पत्ता शोधून काढा. त्याचं कारण असं, कृष्णा आंधळे एक तरी आरोपी बाहेर असणं हे फार धोक्याचं आहे. त्याचं कारण असं की जे काही पुरावे असतात ते पुरावे नष्ट करण्यात याचा लाभ याला उठवता येऊ शकतो.
नष्ट होऊ शकतात.
अशा वेळी त्याला पहिल्यांदा अटक करणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे जे आता आरोपी आज आपल्या तावडीत आहेत त्याच्या जोडीला आणखी बरेच काही आरोपी आहेत जे अजून समोर यायचे.
जर तुला आठवत असेल, वकील डॉक्टर ते वायबसे ते काय होते, पुन्हा तो सिद्धार्थ सोनवणे, बघा म्हणजे माहीतही नव्हतं महाराष्ट्राला, त्या सिद्धार्थ सोनवणे टीप दिली होती संतोष देशमुखांची आणि तो कुठेतरी कल्याण बिल्डिंगला जाऊन लपला होता, त्याला तुम्ही ताब्यात घेतलं.
मदत करणारे.
याचा अर्थ तुम्ही यांच्याकडनं काहीतरी तपास करून घेतलं म्हणून ते समोर आलं. आज त्याच्यावरही मोका लागला. सो असे कितीतरी याच्यात आहेत जे अजून पिक्चर आउट झालेले नाहीत किंवा जे कागदावर आलेले नाहीत, अशा आरोपींना तुम्ही तपासात घेणं गरजेचं आहे. कारण की अजूनही जर आपण पाहिलं तर कुठेतरी हिमनगाचं टोकच आहे, अजून बराच हिमालय चढायचं आहे, बघायचंय की नेमकं काय या प्रकरणामध्ये दडलं.
सर, जसं तुम्ही म्हटलात की कृष्णा आंधळे विषयी आपण बोलत होतो, कृष्णा आंधळे हा महाराष्ट्रात आला होता पैसे घेण्यासाठी. अर्थात कुणाकडून पैसे घेत असतील हे सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले यांना माहीतच होतं.
बरोबर,
त्यामुळे अजूनही हे कळलेलं नाहीये तो कुणाला भेटला. हे जरी कळलं तरी ती सुद्धा कडी जोडून कृष्णा आंधळेपर्यंत पोहोचणं सोपं जाऊ शकतं. जसं तो पैसे घ्यायला आला होता तेच पैसे घेऊन तो कुठे फरार झाला का, तो जर महाराष्ट्रात आला होता तर महाराष्ट्रातून परत कुठे बाहेर गेला का, हे सगळेच प्रश्न आहेत आणि या कड्या अजूनही पोलिसांना जोडता येत नाहीये.
हा नक्की. आणि हे सगळे वाया पुणे चाललेले आहेत, पुण्याचं कनेक्शन अजून काही पुढे येतच नाहीये. जे काही सगळं पुण्यात घडलं म्हणजे उदाहरणार्थ हे दोघंही भेटतात पुण्यात बालेवाडी परिसरामध्ये, valmikkarad तर अगदी थाटामाटात रुबाबात शरण जातो सीआयडीला पुण्यात. म्हणजे मला असं म्हणायचं की यांचं पुणे कनेक्शन काय तेही शोधून काढा. तो तिकडे तो शिवलिंग मोराळे ज्याच्या गाडीतून झाला होता, यात गाडी सीज केली त्याची, पण तो जो कोण आहे त्याचं पुढे काय झालं, त्याला तुम्ही चौकशी अंतर्गत अटक केलेली आहे का, कारण नुसती गाडी जप्त केली विषय संपला, त्याचं काय कनेक्शन आहे, त्याला कसं काय कळतं याच रस्त्यावर valmikkarad आहे आणि ते बघा मला अण्णा दिसला, अण्णा ये माझ्या गाडीत चल मी तुला नेतो, ही कसली म्हणजे काही हिंदी पिक्चर टाईपची स्क्रिप्ट तुम्ही तयार करता. अहो हे कोण मान्य करेल? valmikkaradला लहान गाडीत कसं तरी वाटत होतं म्हणून तो माझ्या मोठ्या गाडीत आला आणि मग मी त्याला लिफ्ट दिली, सीआयडी ऑफिस पर्यंत लिफ्ट दिली. अहो या असल्या गोष्टी जर तुम्ही बोलत असाल आणि त्याच्यावर जर विश्वास ठेवत असेल असा वाटतं तर महाराष्ट्र काही दुधखुळा नाहीये. महाराष्ट्राला सगळं कळतं, सर्वसामान्य जनतेला सगळं समजतंय की नेमकं या प्रकरणात काय चाललेलं आहे. त्यामुळं जो काही तपास आहे तो तपास अगदी पारदर्शक व्हावा. SIT मधले जे काही नको असलेले जे काही पोलीस अधिकारी होते तेही आता तुम्ही बदललेले आहेत, त्या ठिकाणी चांगले पोलीस अधिकारी तुम्ही घेतलेले आहेत.
बरोबर.
सो आता त्यांना जास्तीत जास्त कसं काम करण्यासाठी संधी देण्यात येईल याकडे देखील लक्ष द्यायला पाहिजे. आणि खरंच याच्यामध्ये कुणीही हस्तक्षेप करू नये. आता खूप झाला राजकीय हस्तक्षेप, खूप झालं राजकीय पॉलिटिकल प्रेशर, यापेक्षा या ठिकाणी या पोलिसांना आता खरं म्हणजे मुभा द्यायला पाहिजे की तुम्ही आता एवढी संधी तुम्हाला मिळालेली आहे, 6 महिने आता आरोपी तुमच्या हातात असतील, त्यामुळे त्यांच्याकडनं प्रत्येक किस आणि किस बारीक आणि बारीक गोष्ट काढणं आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात जी चार्जशीट आहे ती फाईल करून स्टँड करणं आणि त्या आरोपींना अत्यंत कठोरात कठोर शिक्षा होईपर्यंत प्रयत्न करणं.
अर्थात सर, आत्ता तरी तुर्तास आपण या सगळ्या निर्णयाचं स्वागत करतोय आणि पोलिसांकडून अशी अपेक्षा सुद्धा करूयात की जसं तुम्ही सांगितलं तशा पद्धतीने अगदी चोख तपास करून या सगळ्याच आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल अशा पद्धतीने सगळी जी कारवाई आहे ते पोलिसांकडून केली जाईल, तशा पद्धतीचे प्रयत्न पोलिसांकडून केले जातील.
नक्कीच समृद्धी, प्रयत्न तर व्हायला पाहिजेतच, पण आता याच्यामध्ये पॉलिटिकल प्रेशर कुठे होता कामा नये, कुणी याच्यामध्ये हस्तक्षेप करता कामा नये. खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं स्वागत आहे, मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला होता तो पाळला.
अर्थातच संतोष देशमुख हत्या प्रकरणामधल्या कोणत्याही व्यक्तीला उद्या जर तो समोर आला तर त्याच्यावर कारवाई होणार असं ते म्हटले. नुसती कारवाई नाही तर संघटित गुन्हेगारी देखील या अंतर्गत देखील त्यांच्यावर कारवाई होणार. आपल्याला आठवतंय वाळू माफिया, राख माफिया या संदर्भात देखील ते म्हणाले होते. त्यामुळे याच्यात जर आणखी काही कनेक्शन्स किंवा नावं निघतील तर त्यांच्यावर सुद्धा मोक्का अंतर्गत कारवाई केली जाईल. आपल्याला आठवत असेल अंजली दमानिया यांनी त्या संपूर्ण औष्णिक विद्युत केंद्राचे जो काही फेरफटका मारला, माहिती घेतली, चौकशी केली, तर तिथे जे टिपर फिरतात ना समृद्धी, त्या टिपरला नंबर प्लेटच नाहीये. म्हणजे त्यांनी त्या टिपरचं शूट करायचा प्रयत्न केला, जे राख वाहून नेतात, हायवा असेल किंवा आणखी काही वाळू वगैरे, आणि समजा तो फोटो अपलोड केला किंवा काही व्हिडिओ अपलोड केला, उपयोग काय त्याचा? तो कसा करणार? तो इथलाच आहे, प्रूव्ह करू शकतो का आपण? कारण की त्याच्यावर मुळातच नंबर प्लेटच नाहीये. तर नंबर प्लेट नसलेले टिपर राख आणि वाळू कसं काय उचलू शकतात? याचा अर्थ 100% तिथं कोणाची तरी परमिशन आहे किंवा कोणाचा धाकच नाहीये. दुसरी गोष्ट, valmikkarad याच्या आधी जे काही त्याच्यावर जे गुन्हे आहेत, कशाला अगदी लेटेस्ट बातमी, परळीमध्ये 109 डेड बॉडीज सापडल्यात, म्हणजे सॉरी 109 डेड बॉडीज आहेत, त्यातले 5 आयडेंटिफाय झालेत, 104 आयडेंटिफायच नाही आहेत, कोण आहेत कुठले आहेत.
फक्त.
मग हे जे सगळे गुन्हे घडलेले आहेत त्या गुन्ह्यांचं काय? काढा मागच्या सगळ्या फायली, काढा चार्जशीट सगळे मागचे, ते कुठपर्यंत तपासापर्यंत पोहोचले. त्यात या valmikkarad आणि ही जी काही गँग आहे, मी तर म्हणतो समृद्धी, हे जे आता काही 20-25 वयातले जे काही गुन्हेगार आहेत, याच्या आधीचे जे गुन्हेगार असतील त्यांची एक 5-10 वर्ष बघितली तर ते 30-35 वर्षातले असणार, कारण की ह्या फळ्या आहेत. केवळ काय फक्त यांनाच हाताशी धरून वाल्मिकरांनी काम केलंय का? याच्या आधी बरेच जण असणार आहेत
बरोबर.
ज्यांनी valmikkaradला संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या आधी जे काही तिथे गुन्हे घडलेले असतील किंवा खंडणीचे, त्यामध्ये त्यांनी मदत केली असेल. म्हणजे याला valmikkaradला कसं आहे, नवनवीन माणसं पाहिजे, त्याला नवनवीन फळी लागते. कारण की या सगळ्या प्रकरणाला जर त्यांची काही जी सगळी प्रकरणं असतील, जी काय एक्स्टॉर्शनची, खून, खुनाचा प्रयत्न, धसाच लावायचे असतील, तर निश्चितपणे तुम्हाला मॅनपॉवर लागणार. आणि मॅनपॉवर लागणार असेल तर तुम्हाला अशीच टुकार आणि काही टवाळ पोरं लागणार जी ज्यांना हाताशी धरून तुम्हाला फायदा उचलता येऊ शकतो. त्यामुळे ती देखील जी कुठली गँग आहे, याच्या आधी कोण असणार आहे, तिला देखील तुम्ही रेकॉर्डवर आणलं पाहिजे. आणि ते रेकॉर्डवर आणण्यासाठी तुम्हाला आता एकमेव दुवा आहे तो म्हणजे valmikkarad. आणि वाल्मिक कराडनी जर एवढी दहशत माजवली असेल, जसं काय ते लाडकी बहीण योजनेचा सुद्धा जर तो अध्यक्ष असेल तर म्हणजे अवघड आहे समृद्धी.
अजूनही अध्यक्ष आहे.
म्हणजे अशा जो इकडे लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्यामध्ये पुढाकार घेण्यात त्याचं नाव येतोय आणि तिकडे तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळालेत म्हणून तुम्ही त्याला अध्यक्ष करताय. काही तर सूर्य दसानी तर आणखीच वेगळी बातमी दिली, 40-50 महिला आहेत, त्यांना हा काही 40-50 हजार काहीतरी पुरवत होता वगैरे. म्हणजे अगदीच म्हणजे कुठं गेलं हे प्रकरण काहीच समजत नाहीये,
म्हणजे सर बीडचा स्वतःचा वेगळाच कायदा आहे, वेगळंच अगदी.
वेगळाच आहे. अगदी बरोबर बोललीस. तुला आठवते आपण त्या सदानंद कोचेंची जे माजी कलेक्टर होते त्यांची मुलाखत घेतली, त्यांचं पुस्तक होतं बीडची लोकशाही, म्हणजे सेपरेट अगदी, म्हणजे त्याचं काही आता लोकशाही कसली ते नुसतं नावाला म्हटलं होतं. याचा अर्थ हे स्पष्ट आहे की बीडमध्ये जे काही संघटित गुन्हेगारीचं जे वर्चस्व होतं ते मोडकळीस आणायचं असेल तर आता केवळ मोक्का लावून चालणार नाही, तर या मोक्कांतर्गत कारवाई होणं, दोषींना शिक्षा मिळणं देखील तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच सर, आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी अपडेट होती की या सगळ्याच आरोपींवरती 8 जणांवरती MCOCA अंतर्गत कारवाई झालेली आहे. आता CID असेल, SIT असेल, पोलीस असेल, या सगळ्यांवरती खूप मोठी जबाबदारी आहे की तपासाला गती येऊन अगदी चोख तपास करून चार्जशीट नीट फाईल व्हावी आणि या सगळ्या आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी, कठोर कारवाई होण्यासाठी यांच्यावरती प्रयत्न करण्याची सगळी जबाबदारी आता तपास यंत्रणांवरती आहे. त्यामुळे तपास यंत्रणा इथून पुढे कसा तपास करतात, तो तपास कुठपर्यंत आलाय हे माध्यमांना आणि इतर सगळ्यांना सांगतात का हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तुर्तास तरी इथेच थांबूया. अशाच वेगवान घडामोडींसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.